जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या तुम्ही जर CTET परीक्षा देणार असाल तर ती CTETमध्ये बघा महत्त्वाचं तुम्हाला हिंदी विषयासंदर्भात असतात. तर हिंदी विषयामध्ये तुम्हाला जे प्रश्न विचारले येतात तर त्याच्यामध्ये हिंदी साहित्यावरती जवळपास प्रश्न इथे विचारले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे मागचे PYQ आहे तर त्याच्यामध्ये हिंदी साहित्यामध्ये जे काही प्रश्न सध्या विचारण्यात आलेले आहे तर ते महत्त्वपूर्ण जे काही प्रश्न असेल तर जवळपास 30+ जे प्रश्न असेल तर ते बघणार आहोत. तर नक्की तुम्हाला CTET परीक्षेमध्ये या प्रश्नाचा फायदा होईल, कारण CTET परीक्षेमध्ये जे काही प्रश्न आहे तर ते सध्या बघा रिपीट होतात आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं तुमच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर आवर्जून शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघा प्रश्न क्रमांक पहिला आहे, लिपि के विकास क्रम में पहिली लिपी कोणसी है किंवा पहिली लिपी कोणती आहे अशा पद्धतीने विचारण्यात आलेला प्रश्न आहे. भावमूलक लिपी, सूत्रलिपी, चित्रलिपी, प्रतिकात्मक लिपी, चार ऑप्शन आहे. तर ह्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. तर ह्याचं उत्तर असणार आहे चित्रलिपी, बरोबर, कारण ही पहिली आपल्याला लिपी म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे, कृष्ण काव्य की भाव संपदा किस भाषा में व्यक्त हुई है. कृष्ण काव्य जे आहे त्याची भाषा संपदा किस भाषा में व्यक्त हुई है अशा पद्धतीने प्रश्न आहे. अवधी, ब्रजभाषा, खडीबोली आणि मैथिली असे ऑप्शन आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? ब्रजभाषा, बरोबर, ब्रजभाषा याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, ब्रजभाषा, खडीबोली, हरियाणवी, बुंदेली और कनौजी हिंदी बोलियों में किस वर्ग में आती है. म्हणजे ह्या ज्या भाषा आहेत तर ह्या भाषा कोणत्या वर्गामध्ये येतात तर त्या संदर्भात प्रश्न आहे. पूर्व हिंदी, पश्चिम हिंदी, राजस्थानी, पहाडी. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक ब, पश्चिमी हिंदी. तर पश्चिमी हिंदी ह्या भाषेमध्ये एक म्हणजे ब्रज भाषा येते, दुसरे आहे खडीबोली येते, हरियाणवी येते, बुंदेली येते आणि कनौजी ह्या ज्या भाषा आहेत तर ह्या भाषा सध्या बघा पश्चिमी हिंदी भाषेमध्ये इन्क्लूड होतात. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ब, पश्चिम हिंदी भाषा. तर हे संपूर्ण तुम्ही जोड्या लावा संदर्भात देखील तुम्हाला प्रश्न इथं येऊ शकतो, तर त्या संदर्भात लक्षात असू द्या, बरोबर. 4 नंबरचा प्रश्न आहे, मुघल काल में हिंदी भाषा पर प्रभाव डालने वाली भाषा कौन सी है. बरोबर, मुघल जे काही कालखंड होता, मुघल कालखंडामध्ये संदर्भ इथं देण्यात आलेला आहे की मुघल कालखंडामध्ये हिंदी भाषेवर प्रभाव टाकणारी जी काही भाषा असेल तर ती कोणती आहे. तर इथं बघा आता हिंदीमध्ये CTET परीक्षा हिंदीमध्ये असल्यामुळे तुम्हाला हिंदीची सवय लावायला पडेल, जेणेकरून प्रश्न जे आहे तर ते तुम्हाला हिंदीमध्ये त्या ठिकाणी असतात आणि ते लवकरात लवकर मराठीमध्ये तुमच्या मेंदूला सवय लावा मराठीमध्ये ट्रान्सलेट करण्यासंदर्भात, तर तेव्हा तुम्हाला उत्तर जे आहे तर ते फास्टमध्ये इथे तुम्हाला निघू शकतं. तर ह्या प्रश्नाचं ऑप्शन देण्यात आलं आहे बघा, फारसी, अंग्रेजी, चीनी, जपानी. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर फारसी. फारसी जी काही भाषा आहे तर ती मुघल कालखंडामधील भाषा आपल्याला इथं म्हणता येईल. म्हणून हिंदी भाषेमध्ये जे काही प्रभाव टाकणारी भाषा असेल तर ती फारसी भाषा ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, इन लिपियों में से कौन सी लिपि पहले रिक्ता लिपि की भांति दाएं से बाएं लिखी जाती है? असं इथं प्रश्न विचारणार आला आहे. म्हणजे दाएं से बाएं लिखी जाने वाली लिपी असं विचारलेलं होतं इथं. तर ह्या प्रश्नाचं ऑप्शन देण्यात आहे ब्राह्मी लिपी, खरोष्टी लिपी, चित्रलिपी, सूत्रलिपी. तर असे चार ऑप्शन आहे. तर असे बघा, अशा पद्धतीने ऑप्शन देण्यात येतात. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक ब, खरोष्टी लिपी. ही लिपी लक्षात असू द्या ह्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न पुढचा आहे, 6 नंबरचा प्रश्न आहे, देवनागरी लिपि में हिंदी के अतिरिक्त और कौन सी भाषा लिखी जाती है? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न, कितीदा या ठिकाणी बघा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. देवनागरी लिपि में हिंदी के अतिरिक्त कौन सी लिपी भाषा लिपी या ठिकाणी बघा लिहिली जाते. तर ऑप्शन काय आहे? तामिळ, बरोबर, बांगला, पंजाबी, मराठी. तर आपल्याला माहीत मराठी ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 मराठी, कारण ह्याच्यामध्ये देवनागरी लिपीमध्ये हिंदी अतिरिक्त मराठी ही जी काही भाषा आहे तर ही देखील सध्या लिहिली जाते, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 ह्याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 7, मेवाती और हड़ौती बोलियां हिंदी में किस वर्ग की बोली आहे? बरोबर, दोन इथं बघा, मेवाती आणि हडोती ही जी काही बोली आहे तर ह्या हिंदीमधल्या कोणत्या वर्गातील बोली आहे असं आहे. तर बघा, पहाडी, राजस्थानी, बिहारी, पश्चिमी हिंदी. तर असे प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर राजस्थानी, ऑप्शन क्रमांक 2 ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. राजस्थानामध्ये मेवाती जी काही भाषा आहे तर ती सध्या बघा बोलली जाते. आणि दुसरी म्हणजे हडोती ही भाषा, म्हणजे अशा दोन भाषा सध्या राजस्थानमध्ये इथं बोलल्या जातात. तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, अधिकतर भारतीय भाषाओं की लिपियों का विकास किस प्राचीन लिपि से हुआ है? महत्त्वाचा प्रश्न आहे. अधिकतर भारतीय जे काही भाषा आहे तर त्या भारतीय भाषेचा या ठिकाणी बघा लिपियों का विकास किस प्राचीन लिपि से हुआ है, म्हणजे प्राचीन कोणत्या लिपीमधून झालंय. तर इथं ब्राह्मी लिपी, खरोष्टी लिपी, कुटील लिपी, शारदा लिपी असं इथं म्हटलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की जी काही प्राचीन लिपी आहे तर ती आहे ब्राह्मी लिपी. तर हे आपल्या सर्वांना माहिती पाहिजे. ब्राह्मी लिपीपासून इतर ज्या काही लिपी असेल तर त्यांचा विकास झाला आहे. ब्राह्मी लिपी ही बघा प्राचीन लिपी देखील आहे, बरोबर. तर हे लक्षात असू द्या, जेणेकरून कशाही पद्धतीने प्रश्न विचारला तरी तुम्हाला त्याचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न 9 नंबरचा प्रश्न बघूया.
इनमें से हिंदीतर भाषी राज्य कोणसा आहे? बरोबर, म्हणजे जे काही हिंदीतर भाषी राज्य, ज्या भाषेची या ठिकाणी ज्या राज्याची भाषा हिंदी आहे तर असं राज्य इथं विचारलेलं आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, हिंदीतर भाषी राज्य कोणचं आहे? तर इथं बघा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र. तर असं इथं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बघा इथं 4 नंबरचं. तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे काही हिंदीतर भाषी राज्य इथं म्हणता येईल आपल्याला. पुढचा आहे 10 नंबरचा, निम्नलिखित काव्य पंक्तियाँ किस कवी की है असा प्रश्न आहे. तर इथं काही पंक्तियाँ दिलेल्या आहे बघा. जामे रस कुछ होता है पड़त ताही तब कोई बात अनूठी चाहिए भाषा को होय, अशा पद्धतीने इथं कवितेच्या ज्या काही लाईनी आहे तर ते देण्यात आले आहे. आणि खाली ऑप्शन आहे भारतेंदु हरिश्चंद्र, सत्यनारायण कविरत्न, जगन्नाथ रत्नाकर, मैथिली शरण गुप्ता असे इथं 4 सध्या कवींची नावं आहे. तर हे जी ओळ आहे, हे जे काही कवन आहे तर हे कोणाचं आहे? तर त्या संदर्भात इथं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी भारतेंदु हरिश्चंद्र ह्यांचं हे कवन आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे. पुढचा आहे 11 नंबरचा प्रश्न, पूर्वी हिंदी की बोलियां अपभ्रंश के किस रूप से विकसित हुई है अशा पद्धतीने प्रश्न आहे. जी काही हिंदीच्या भाषा होत्या, बोलीभाषा होत्या, तर त्या कोणत्या म्हणजे ह्या ठिकाणी कोणत्या बोलीभाषेचा अपभ्रंशने किस रूप से विकसित हुई है अशा पद्धतीने होतं. तर ऑप्शन आहे मागधी, अर्धमागधी, शौरसेनी, पैशाची असे ऑप्शन आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक ब बघा, अर्धमागधी. तर ह्याच्यामुळे जो काही अपभ्रंश होऊन सध्या विकसित झालेल्या आहे हिंदीमधील बोलीभाषा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, पाणिनी बघा, पाणिनी ने किस ग्रंथ के द्वारा संस्कृत भाषा को एकरूपता देने का प्रयास किया है? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न. तर पाणिनी जे आहे तर त्या संदर्भात प्रश्न होता. तर ऑप्शन काय आहे? अष्टाध्यायी, महाभाष्य, योग वासिष्ठ आणि बृहस्पती नीतिसार. तर हे ऑप्शन इथं देण्यात आले. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक अ असणार आहे 1 नंबरचं अष्टाध्यायी. कारण बघा पाणिनी जे आहे तर ते पाणिनीने किस ग्रंथद्वारा संस्कृत भाषा को एकरूपता देने का प्रयास केला आहे, जे काही संस्कृत भाषेला एकरूपता देण्याचं काम ह्या ठिकाणी जे काही अष्टाध्यायी असेल तर त्यानुसार इथं केलेलं आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 अष्टाध्यायी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, पुरानी हिंदी को किस भाषा का समानार्थ माना जाता है किंवा मानार्थ माना गया है? पुरानी हिंदी को किस भाषा का समानार्थक माना गया है? बरोबर. तर इथं ऑप्शन आहे प्राकृत, अपभ्रंश, पाली आणि लौकिक संस्कृत. तर हे प्रश्न इथं देण्यात आला आहे, त्याचे ऑप्शन देखील आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर अपभ्रंश, ऑप्शन क्रमांक ब हे उत्तर असणार आहे. तर अपभ्रंशमुळे पुरानी हिंदी को जे काही समानार्थक त्या ठिकाणी मानलेलं आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ब असणार आहे. प्रश्न क्रमांक 14 बघूया. पश्चिमी हिंदी का उद्भव किस अपभ्रंश से हुआ है? जे काही पश्चिमी हिंदी आहे तर त्याचा उद्भव किस अपभ्रंश से हुआ है? तर शौरसेनी, मागधी, ऊर्ध्वमागधी आणि पैशाची असे ऑप्शन इथे देण्यात आले. तर ह्या संदर्भात बघा ऑप्शन क्रमांक शौरसेनी हे जे काही आहे तर हे ऑप्शन सध्या बघा 1 नंबरचं ऑप्शन ह्याचं असणार आहे ह्या प्रश्नाचं उत्तर पश्चिमी हिंदी संदर्भात. तर हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, खड़ी बोली हिंदी साहित्यिक धरतल पर किस शताब्दी में विकसित हुई? बरोबर, जी काही खडी बोली हिंदी भाषा आहे किंवा हिंदी साहित्यिक आहे, धरतल पर किस शब्दिक में विकसित हुई अशा पद्धतीने प्रश्न आहे. 18वी शताब्दी असेल, त्यानंतर 17वी शताब्दी, 19वी आणि 16वी असे प्रश्न इथं ऑप्शन देण्यात आलेले आहे प्रश्नाचे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर जे काही 19वी म्हणजे 19वी शताब्दीमध्ये खडी बोली हिंदी साहित्याचा जो काही विकास आहे तर तो विकास सध्या झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, 19वी शताब्दी. म्हणजे जे काही 1900 जे कालखंड आहे तर त्याच्यामध्ये सध्या झालेला आपल्याला साहित्याचा विकास इथं दिसून येत आहे खडी बोली संदर्भात. पुढचा प्रश्न आहे, आचार्य महावीर प्रसाद द्विवेदी ने किस पत्रिका के माध्यम से खड़ी बोली हिंदी को परिष्कृत और परिमार्जित करने में महत्वपूर्ण भूमिका निभाई है? अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर ऑप्शन काय आहे? चांद, सुधा, सरस्वती आणि प्रताप असे ऑप्शन इथं देण्यात आले आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर ते तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक ब ह्याचं उत्तर असणार आहे. तर सध्या जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या आपण इथं बघा बघितलेले आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की अशा पद्धतीने प्रश्न सध्या हिंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढचा आहे प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे? संविधान के किस अनुच्छेद के अनुसार संघ की राजभाषा हिंदी और लिपि देवनागरी है? महत्त्वाचा प्रश्न आहे, IP प्रश्न. हा प्रश्न रिपीट झालेला प्रश्न आहे वारंवार. तर ह्याच्यामध्ये ऑप्शन देण्यात आला आहे अनुच्छेद 343, 346, 344, 342. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे की राजभाषा हिंदी और लिपी देवनागरी संदर्भात होतं. संविधानमध्ये कोणत्या अनुच्छेदमध्ये कोणत्या कलममध्ये त्या संदर्भात बघा सांगितलेलं आहे. तर अनुच्छेद जो 343 आहे अनुच्छेद या ठिकाणी 343, तर त्याच्यामध्ये त्या पद्धतीने नमूद आहे, म्हणून ह्या ऑप्शनचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे. संविधान के किस अनुच्छेद के अनुसार संघ की राजभाषा हिंदी और लिपि देवनागरी है? तर अनुच्छेद 343 ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बुंदेली और कनौजी हिंदी की किस भाषा उपभाषा का वर्ग की बोली है? इथं उपभाषा वर्ग विचारण्यात आला आहे बुंदेली आणि कनौजी संदर्भात. तर ऑप्शन इथं बघा, पूर्वी हिंदी, त्यानंतर पश्चिमी राजस्थानी आणि पहाडी. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक ब, पश्चिमी हिंदी. तर हे बुंदेली आपण मागे देखील बघितलं होतं, कनौजी, तर तिथून सध्या उपभाषा वर्ग संदर्भात आपल्याला म्हणता येईल पश्चिमी हिंदी. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक भारतीय आर्य भाषाओं का विकास किससे हुआ? बरोबर, आधुनिक भारतीय आर्य भाषा का विकास किससे हुआ? तर ह्या संदर्भात संस्कृत, हिंदी, अपभ्रंश, पाली, प्राकृत अशी इथं ऑप्शन देण्यात आले. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर अपभ्रंश हे उत्तर असणार आहे 19 नंबरचा प्रश्नाचं. पुढचा प्रश्न आहे 20 नंबरचा, पाली प्राकृत भाषा आहे किससे विकसित हुई? पाली जी काही प्राकृत भाषा आहे तर ती बघा कुठून विकसित झाली? तर लौकिक संस्कृती, पुराणी हिंदी, शौरसेनी, वैदिक संस्कृत. तर अशा पद्धतीने प्रश्न इथे देण्यात आले. तर प्रश्न काय आहे? तर पाली प्राकृत भाषेसंदर्भात. तर ह्याचं ऑप्शन काय असणार आहे? तर वैदिक संस्कृत जे आहे तर ते ह्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. तर ह्याचं उत्तर असणार आहे वैदिक संस्कृतमधून पाली प्राकृत जी काही भाषा असेल तर त्याचा विकास हा झालेला आहे. तर सध्या आपण आतापर्यंत महत्त्वाचे जे काही प्रश्न आहे तर ते सध्या बघितले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे, पोम चरियू किसकी रचना आहे? बरोबर, इथं रचना विचारण्यात आली आहे. पोम चरियू किसकी रचना आहे? तर ह्यात अब्दुल रहमान, विद्यापती, स्वयंभू, त्यानंतर चंद बर दाई अशा पद्धतीने ऑप्शन आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? स्वयंभूची ही रचना आपल्याला म्हणता येईल. तर हे लक्षात असू द्या. पुढचा आहे, छायावाद को स्थूल के प्रति सूक्ष्म का विद्रोह किसने कहा है? बरोबर, इथं छायावादला स्थूल के प्रति सूक्ष्म का विद्रोह किसने कहा है? तर इथं सुमित्रानंदन पंत, डॉक्टर नागेंद्र, रामचंद्र, जयशंकर प्रसाद. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक बी, डॉक्टर नागेंद्र यांनी सध्या स्थूल के प्रति सूक्ष्म का विद्रोह असं छायावादाला सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, निम्न में से कौन सा तार सप्तक का कभी नहीं है? बरोबर, निम्न में से कौन सा तार सप्तक का कभी नहीं है? तर इथं देण्यात आलेलं आहे शमशेर बहादूर, गिरिजा कुमार, मुक्तिबोध, प्रभाकर माचवे. तर ह्या ऑप्शनचं प्रश्नाचं जे काही ऑप्शन उत्तर असणार आहे तर 1 नंबरचं शमशेर बहादूर सिंग ह्यांचं हे तार सप्ताह हे नाही.
पुढचा आहे, सरहप्पा का संबंध निम्न में से किससे है? सरहप्पा का संबंध निम्न में से किससे है? सिद्ध साहित्य, रासो काव्य, नाथ साहित्य, जैन काव्य. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 सिद्ध काव्याशी संबंधित आपल्याला म्हणता येईल सरहप्पा संदर्भात. पुढचा प्रश्न आहे, समय देवता किस कविता की कविता है? समय देवता जी काही कविता आहे तर ते त्याचे कवी कोण आहे? नागार्जुन, केदारनाथ, मखनलाल, नरेश मेहता असे ऑप्शन आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर नरेश मेहता जे आहे तर ह्यांचं समय देवता म्हणून जी काही कविता आहे तर ती सध्या नरेश मेहतांची आहे, हे लक्षात ठेवा. 100% बघा रिपीट होतात प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, निम्न में से कौन सी आलोचन कृति विजयदेव नारायण साहा की है? विजयदेव नारायण साहा संदर्भात इथं प्रश्न आहे. तर ऑप्शन काय आहे? जायसी, सुरदास, साहित्यलोचन आणि रसमीमांसा. तर ह्यांचं जे आहे तर ऑप्शन क्रमांक 1 जायसी जे आहे तर ते सध्या या ठिकाणी विजयदेव नारायण सिंह यांची आपल्याला म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे, संविधान की 8वीं अनुसूची में कौन सी भाषा शामिल नहीं है? संविधानच्या 8वी सूचीमध्ये कोणती भाषा त्याच्यामध्ये ॲड नाही? तर इथं ब्रज भाषा, बुंदेली, खडी भाषा, अवधी भाषा. तर ऑप्शन याचं अवधी जी काही भाषा आहे तर ती सध्या बघा 8वी अनुसूचीमध्ये सध्या नाही. पुढचा प्रश्न आहे, निम्न में से कौन सी रचना चिंतामणी की है? चिंतामणी जे आहे तर त्यांची इथं रचना विचारण्यात आली आहे. अलंकार प्रकाश, रसराज, कविकुल कल्पतरू, काव्य निर्णय ऑप्शन इथे देण्यात आले. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे कविकुल कल्पतरू हे ऑप्शन सध्या असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, इंदू पत्रिका के संपादन का नाम क्या है? इंदू जी काही पत्रिका आहे तर त्याचं संपादकाचं नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक इथं बघा देण्यात आलेला आहे अंबिका प्रसाद, जगदीश गुप्त, चंद्रधर शर्मा, काशीनाथ प्रसाद. तर इंदू प्रकाश हे काशीनाथ प्रकाश जयस्वाल यांचं सध्या आहे. पुढचा प्रश्न, लास्ट प्रश्न आहे बघा, ऑफ ग्रॅमॅटॉलॉजी के लेखक कोण आहे? तर जे काही ऑफ ग्रॅमॅटॉलॉजी संदर्भात प्रश्न होता ह्याचे लेखक कोण आहे? तर ह्याचे लेखक आहे फ्रेडरिक जेम्सन. तर सध्या आपण जे काही जवळपास 40 प्लस जे प्रश्न असेल तर ते सध्या इथं बघितलेले आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जे प्रश्न असेल तर ते वारंवार सध्या रिपीट होतात. तर हे प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हिंदी जी काही भाषा असेल तर त्या हिंदी भाषेमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न सध्या विचारले जातात. तर हे महत्त्वाचे जे काही PYQ होते तर ते PYQ फक्त जे काही साहित्य असेल हिंदी विषयासंदर्भात तर त्या हिंदी साहित्यामध्ये महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर ते सध्या आपण इथं बघितले आहे. तर महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे आपण जे काही व्हिडिओ असेल तर ते व्हिडिओ सिरीज सध्या घेऊन येणार आहोत. तर आवर्जून नक्की बघा, बघत चला. तुम्हाला जे काही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच फायदा होईल. तर अशाच प्रकारचे आपण मराठी असेल, हिंदी असेल, त्यानंतर बघा जे काही अध्यापनशास्त्र असेल, पॅडागोजी, सर्व विषयांचं, हिंदी असेल, मराठी असेल, त्यानंतर सामाजिक शास्त्र असेल, असे संपूर्ण आपण इथं बघणार आहोत बालमानसशास्त्र संदर्भात. तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचा टॉपिक ह्या संदर्भात बघा माहिती बघू. तर भेटू आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.